एक मराठा लाख मराठा अत्यंत महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आपल्या मराठा आरक्षणासंदर्भात जो सरकारनं, राज्य सरकारनं जो अध्यादेश काढलेला आहे, या अध्यादेशाला आपल्याला नाहरकत ही नोंदवायची आहे. जास्तीत जास्त मराठा समाजानं, आपल्या प्रत्येक मराठा तरुणांना ज्याच्याकडे मोबाईल असेल त्यांना प्रत्येकानं आपल्या ही आपलं कर्तव्य आहे. कारण आपल्या आरक्षणासंदर्भात काही लोक हरकती छगन भुजबळ समर्थक हरकती नोंदवत आहे. त्यामुळे जे माझी मराठा बांधवांना विनंती आहे की आपणही आपली ना हरकत या लिंकवरती जाऊन तुम्ही नोंदवा. हा व्हिडिओ प्रत्येक मराठा बांधवापर्यंत गेला पाहिजे आणि प्रत्येक मराठा बांधवांना ती लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यावर नुसतं क्लिक केलं तर त्याच्यासमोर तुमच्यासमोर ते फॉर्म ओपन होतो आणि ते फॉर्म ओपन झालं फक्त तुमचं नाव आणि आधार नंबर टाकायचं आणि पुढं सेंड करायचं. ऑटोमॅटिक तुमची ना हरकत तिथं नोंदवल्या जाईल मित्रांनो. त्यामुळे माझी कळकळीची पुन्हा एकदा विनंती आहे, आपले जे मराठा सेवक असतील यांची अत्यंत महत्त्वाची ही जिम्मेदारी आहे आणि सर्वांनी जास्तीत जास्त ना हरकत 14 तारखेपर्यंत आपण नोंदवायची आहे. कारण 14 फेब्रुवारी 15 फेब्रुवारीच्या दरम्यान हे अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे. या अधिवेशनामध्ये आपला कायदा कसा मजबूत होता येईल, आपला कायदा कसा मजबूत करता येईल यासाठी आपण सर्वांनी या ना हरकत मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे संदर्भात ही नोंदवायची आहे. हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे मराठा बांधवांनो. त्यामुळे माझी कळकळीची पुनश्च एकदा विनंती आहे, जरांगे पाटलांचे हात बळकट करण्यासाठी व तमाम आपल्या मराठा समाजाच्या लढ्यासाठी हा लढा आपला सर्वांचा आहे. या लढ्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. हे लिंकवर प्रत्येकानं आपलं ना हरकत दाखल करा. याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकीय मतभेद करू नका. आपण सर्व समाज एकत्र आहे आणि अशी लढाई आणि असा समाज आपण पहिली बार एकत्र केलेला आहे मायबाप हो. आणि हा लढा आपण आता शेवटपर्यंत लढणार आहोत. आपण सर्व लोक एकत्र झालेलो आहे. तुम्ही नंतर काही करा पण आरक्षण भेटूचं सर्वांनी एकत्र एकजुटीनं काम करा मित्रांनो. समाजाचं आपलं भर वाटोळं झालेलं आहे. आपल्या समाजापर्यंत अत्यंत अनेक आपल्या समाजाचा वापर केलेला आहे आणि अशात आपल्या गरीब समाज भरड्या जात आहे आपल्या राजकारणापायी मित्रांनो. तर मित्रांनो, माझी कळकळीची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, आपल्या समाजाला जर आपल्याला मोठं करायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या समाजाला कसं पुढे नेता येईल, आपले गरीब परिवारातील आरक्षणा कसं पुढे नेता येईल, आरक्षणाच्या माध्यमातून शिक्षणात कशी सवलत भेटेल, त्यासाठी हा सर्वांनी उभारलेला आहे. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, आपल्या लिंकमध्ये खाली लिंक दिलेली आहे, लिंकमध्ये तुम्ही जाऊन आपलं ना हरकत नोंदवा आणि कायद्याला बळकटीसाठी सहकार्य करा. एक मराठा लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय जिजाऊ, जय शिवराय.